नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज्य चषक दोन हजार चोवीस भिवंडी अंजूरच्या सिद्धिविनायक क्रिकेट ग्राउंडमध्ये हा क्रिकेटचा खेळ बावीस फेब्रुवारी ते पाच मार्च दोन हजार चोवीस या दिवसात खेळवला गेला. संपूर्ण टेनिस क्रिकेटचा बहुमान वाढवणारी एकमेव व अद्वितीय स्पर्धा अंजूर भिवंडीत झाली. आकर्षक बक्षिसांची मांदिलीच या क्रिकेट स्पर्धेत होती. एकूण बत्तीस बाईक तसेच मॅन ऑफ the series म्हणून फोर व्हीलर गाडी इतकी भव्य पारितोषिके या मंत्रिचषकात ठेवली होती. सिद्धिविनायक मित्रमंडळ अंजूर भिवंडी या मंडळातर्फे या भव्य स्पर्धेचे मंत्रिचषक या नावाने ठेवले होते. माननीय केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिलजी पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मंडळाचे निलेश पाटील, सकेश डाकी, दयानंद म्हात्रे, जल्पेश भोईर यांनी देवेश पुरुषोत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रिचषक दोन हजार चोवीस या टेनिस क्रिकेट स्पर्धा ठेवल्या होत्या. मंडळाचे पाचवे वर्ष आहे. या खेळात ग्रामीणमधून एकशे अठ्ठावीस संघ खेळवले गेले आणि सिटीमधून आठ संघ तसेच नवीन फोर्टी प्लसला यंदाच्या वर्षी संधी दिली असून या तीस संघ नवीनचेही खेळवले गेले. या स्पर्धेचे खास आकर्षण ठरले ते आयोजक संघ व पोलीस दल संघ यांच्यात झालेली चुरशीची स्पर्धा. भिवंडी, कल्याण, ठाणे, डोंबिवली व इतर शहरातून क्रिकेट रसिकांची गर्दी या स्पर्धेला होती. केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज्य कपिलजी पाटील यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते या खेळाचा शुभारंभ झाला. त्यावेळी आयोजकांनी कपिलजी पाटील यांचा यथोचित सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देऊ केल्या.
प्रथम माननीय श्री नामदार मंत्री कपिल मोरेश्वर पाटील साहेबांना यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच प्रत्येक वर्षी आम्ही या टुर्नामेंट म्हणजे महाराष्ट्रातील एवन जोडी म्हणून हे नाव पडले निलेश डाके आणि सुकेश डाके. आयोजक सिद्धिविनायक मित्रमंडळ तसेच मेन आयोजक बोललं तर देवेश पुरुषोत्तम पाटील यांच्या संपर्कात राहून ही टुर्नामेंट गेली पाच वर्षे एकदम थाटामाटात साजरी होते. आणि या टुर्नामेंटचे वैशिष्ट्य सांगायचे बोललं तर महाराष्ट्रामध्ये इवन भारत देशामध्ये बत्तीस bikes, man of the series, four wheeler अशा पद्धतीने ही टुर्नामेंट पार पाडली जाते. तसेच या ग्रामीणमधून एकशे अठ्ठावीस संघ आणि सिटीमधून आठ संघ, तसेच न नवीन फोर्टी प्लसला यावेळी चान्स दिली तेव्हा माननीय श्री देवेश पुरुषोत्तम पाटील आणि निलेश डाके आणि सुकेश निलेश पाटील आणि सुकेश डाके यांना धन्यवाद देतो. आणि नवीन फोर्टी प्लसचे सुद्धा तीस संघ सहभागी झालेले आहेत या मंत्री चषकामध्ये. तर बोलायचं झालं तर या ठाणे जिल्ह्यामध्ये जर सर्वप्रथम हे, हे जे टेनिस बॉलचे क्रिकेटचे सामने होतात, या सामन्यांची आतुरतेने वाट बघितली जाते. परंतु माननीय श्री कपिल पाटील साहेबांचे वाढदिवसानिमित्त तसेच हे औचित्य साधून या दोघांची जी काही मेहनत असते आणि सिद्धिविद सिद्धिविनायक मित्रमंडळ जवळपास मैदान बनवणे हे सगळे एक महिन्यापासून कार्यक्रम चालू असतो. आज तेरावा दिवस, तेराव्या दिवशीसुद्धा दोघे एकदम ताजेतवाने आणि सरळ मार्गी दिसून आणि प्रत्येक दिवशी माननीय श्री देवेश पुरुषोत्तम पाटील यांची एक विजिट ग्राउंडला नेहमी असते. पहिल्याच वर्षी ज्या टायमाला या टुर्नामेंट चालू झाल्या त्या टायमाला एक नवीन गाणं तयार करण्यात आलं होतं आणि त्या गाण्याच्या बोलवरच म्हणजे त्या गाणे ह्या पद्धतीने होते की ज्या ज्या टायमाला कपिल पाटील साहेब उभे राहतील त्या टायमाला निवडून ते येतीलच, पण जे भाकीत केलं होतं त्या गाण्याच्या मार्फत की साहेब दिल्लीला जाऊन मंत्रिपद घेतील, निश्चितच यावेळेलाही साहेब निवडून येऊन एक मोठं मंत्रिपद घेतील यात काही शंकाच नाही. आणि मी आणि माझ्या परिवारातर्फे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
माननीय श्री कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच आम्ही ज्या स्पर्धा आयोजित करतो, तसेच माझे मित्र सुकेश डाकी आणि मी, आणि आम्हाला मोलाचं जो मार्गदर्शन असतं ते देवेश पाटील साहेब यांचं मेन मार्गदर्शन असते. म्हणून परत एकदा साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Bureau report, Indian T V news, Bhiwandi.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.